सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढ झालेली आहे. तर हिंगणा या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे. तर येत्या 10 दिवसामध्ये कांदा या पिकाचे बाजारभाव 10,000 पार जाण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 4661 क्विंटलची, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1700 रुपये, तर सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक 770 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 25,617 क्विंटलची, कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, तर सर्वसाधारण दर 650 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 1100 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1740 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक 22 क्विंटलची, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1150 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक 1 क्विंटलची, कमीत कमी दर 1600 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये आणि सर्वसाधारण दर सुद्धा 1600 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक 9405 क्विंटलची, कमीत कमी दर 601 रुपये, जास्तीत जास्त दर 1501 रुपया, तर सर्वसाधारण दर 1220 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक 26,250 क्विंटलची, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 1616 रुपये, तर सर्वसाधारण दर 1150 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.